कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान सन्मान काहीच शिल्लक राहत नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता सर्वांसाठी. आयुष्यात तुम्हाला सॉरी तीच लोक बोलतील ज्यांना त्याच्या इगो आणि सेल्फ रिस्पेक्टपेक्षा तुम्ही जास्त इम्पॉर्टंट असतात. कोणीतरी मला विचारलं, राग म्हणजे काय? मी हसत उत्तर दिलं, राग म्हणजे दुसऱ्यांची चूक असताना स्वतःला त्रास करून घेणे. इतरांवर इतका विश्वास करा की तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजतील. माणूस नेहमी देवासमोर भिकारी आणि भिकाऱ्यासमोर देव असल्याचा देखावा करतो. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. काट्यावरून चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण रुतणारे काटे पायाचा वेग वाढवतात. हल्ली फक्त स्वतःला शोधायला वेळ लागतो, द्यायला बाकी सगळं गुगलवर सहज सापडतं. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीच परत येत नाही. आदर आणि चादर चुकीच्या लोकांना दिल्यास आपण उघडे पडतो. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. टेन्शन, डिप्रेशन, बेचैनी माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी जास्त जगतो. तुम्ही कितीही चांगलं काम करा, लोकांकडे तुमच्याविषयी वाईट बोलायला खूप काही आहे. होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात, म्हणून योग्य तिथे नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडे असतं बघा प्रयत्न करून, बस इतकंच. सिक्केवाले निंदक प्रत्येकाला हा असा आहे आणि तो तसा आहे असे सिक्के मारत फिरतात. स्वतःच्या कपाळावर कोणता सिक्का आहे याचा त्यांना मात्र सोयीस्करपणे विसर पडतो. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरा कोणी शिकवू शकत नाही. आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू वा कलाकृती चोरू शकतात. त्या निर्माण करणाऱ्या तुमच्यातील कला, शक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेले साधना हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही.
रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. स्वतःच्या दुःखाचं स्वतःला सांत्वन करता आलं की आणखी कोणाची गरज भासत नाही. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं बोलतात. नातं रक्ताचं असो किंवा मानलेलं, मदतीच्या वेळी जो आधार देतं ते खरं नातं. नात्यांचे धागे जर गरजेचे असतील तर टिकणार नाहीत आणि प्रेमाचे असतील तर तुटणार नाहीत. कोणतेही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. कोणत्याही गोष्टीविषयी तक्रारी करत राहणं फार सोपं असतं, पण त्यातील चांगला भाग ओळखून त्याचं कौतुक करता येणं फार कठीण असतं. ते करायला शिका. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते.